येऊ मी?
नमस्कार, मी विष्णू पवार, केंद्र प्रमुख पाली. नासा इस्रो अभ्यास दौऱ्यासाठी माझ्या केंद्रातील एका मुलीची निवड झाली, कुमारी कार्तिकी सागवेकर, शाळा साठरे नंबर दोन. जिल्हा परिषदेच्या या स्तुत्य उपक्रमामध्ये माझ्या संपूर्ण केंद्रातील एकशे दहा मुलांनी भाग घेतला आणि त्यातली कुमारी कार्तिकी हिची अमेरिकेच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली. अत्यंत चांगल्या प्रकारे अभ्यास, जिद्द, शिक्षकांचे प्रयत्न, पालकांचं सहकार्य आणि संपूर्ण शाळेचे एक टीमवर्क याच्यातून हे त्यांना यश मिळालं. या उपक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, माननीय मुख्य कार्यकारी कार्याधिकारी श्री पुजार साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव साहेब, आमचे शिक्षणाधिकारी श्री श्री कासार साहेब आणि आमच्या घटक शिक्षणाधिकारी सौ प्रेरणा शिंदे यांचं उत्तम मोलाचं मार्गदर्शन लाभलं. या संपूर्ण उपक्रमासाठी आमच्या केंद्रामध्ये अनेक प्रकारच्या लोकांनी या यशासाठी हातभार लावला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि या संपूर्ण उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी दिगंबर दत्तात्रय तेंडुलकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा साठरे नंबर दोन, तालुका जिल्हा रत्नागिरी. आमच्या शाळेतील इयत्ता सातवीमध्ये शिकणारी कुमारी कार्तिकी सदानंद सागवेकर या विद्यार्थिनीने नासा आणि इस्रो भेटीसाठी जी स्पर्धा होती जिल्हास्तरीय, या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये उज्ज्वल असं यश संपादन करून नासा इस्रो भेटीसाठी तिचं सिलेक्शन झालेलं आहे. गगन भरारी हा उपक्रम आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री, मराठी भाषा मंत्री तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा आदरणीय उदयजी सामंतसाहेब, आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय कीर्तिकिरण पुजार साहेब यांना मी प्रथम धन्यवाद देईन की त्यांनी दोन हजार बावीस तेवीसमध्ये हा एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपल्या खास रत्नागिरी जिल्ह्यासाठी प्रोजेक्ट केला, त्यांना मी धन्यवाद देतो. यावर्षी आमच्या शाळेला यश मिळालेलं आहे. हे कार्तिकीने खूप मेहनत केलेली आहे. ती कार्तिकी स्वतः जिद्दी आहे आणि तिच्या मेहनतीमुळेच हे यश आम्हाला शक्य झालेलं आहे. आदरणीय शिक्षणाधिकारी कासार साहेब, आमच्या हातखंबा बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय डॉक्टर स्वप्नूर साहेब, आमच्या केंद्राचे केंद्रीय प्रमुख आदर आदरणीय पवार सर असतील, आमच्या गावच्या सरपंच महोदया सौ तृप्ती स्वप्नील पेडणेकर मॅडम, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ अस्मी शिंदे, ग्रामपंचायत सर्व सदस्य असतील. कार्तिकी सदानंद सागवेकर ही अतिशय आमच्या शाळेतील एक गुणी विद्यार्थिनी आहे आणि तिने खूप मेहनत केलेली आहे. सकाळी साडेपाच वाजता ती नेहमी उठायची आणि विज्ञान इयत्ता पाचवी ते सातवी ही संपूर्ण तीन पुस्तकं तिने अतिशय सखोल अभ्यास केलेला आहे. त्याचप्रमाणे अनेक प्रयोग जे आहेत, प्रयोग प्रात्यक्षिक असेल तर ते प्रयोग प्रात्यक्षिक तिने सगळं प्रयोग साहित्य कसं हाताळावं, ते कसं प्रेझेंटेशन करावं याविषयी अतिशय तिने मेहनतीने त्याचा अभ्यास करून सादरीकरण केलेलं आहे. आणि याच्यामध्ये त्यांचे पालक, तिची आई लक्ष्मी सागवेकर असतील, त्यांच्या घरातील सर्व मंडळी मंडळी असतील, या सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आमच्या गावातील सरपंच महोदया, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतील, या सगळ्यांची साथ आणि शिक्षकांची साथ या सर्वांच्या साथीमुळेच हे आम्हाला यश मिळालेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी सदानंद सागवेकर. सा सर्वप्रथम मी साठरे गावचे ग्रामदैवत श्री सोमबा रवळनाथ आणि श्री भराडीन देवी यांना वंदन करते आणि सुरुवात करते. रत्नागिरी जिल्हा परिषदेतून सन दोन हजार बावीस व चो तेवीसपासून गगन भरारी हा उपक्रम राबवला. तो आदरणीय उदयजी सामंत साहेब, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री, मराठी भाषा मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनातून हा उपक्रम राबवला. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या प्रेरणेने व त्यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम सुरू झाला. यासाठी मी त्यांना धन्यवाद देते व त्यांचे खूप आभार मानते. तसेच श शिक्षण अधिकारी बी एम कासार साहेब, माननीय बी एम कासार साहेब, तसेच गटविक गटशिक्षण अधिकारी माननीय श्री प्रेरणा शिंदे, विस शिक्षण विस्तार अधिकारी डॉक् माननीय डॉक्टर स्वप्नील साहेब आणि पाली केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय ॲडव्होकेट विष्णू पवार साहेब यांना मी खूप त्यांचे आभार मानते, कारण त्यांनी मला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. तसेच माझ्या शाळेचे मुख्याध्यापक श माननीय श्री तेंडुलकर सर, तसेच उपशिक्षिका तेंडुलकर मॅडम आणि पदवीधर शिक्षिका परुलेकर मॅडम आणि ज्येष्ठ शिक्षिका रसाळ मॅडम यांनीसुद्धा मला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. सर्वांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं म्हणून तर मी आज नासाला इथपर्यंत पोहोचू शकले. तसेच मी माझ्या स्वतःचे सुद्धा आभार मानते, कारण मी स्वतःचे प्रयत्न चालू ठेवले, माझं ध्येय ठरवलं, म्हणून मी स्वतःचे आधी आभार मानते. तसंच माझ्या आईचे, कारण तिला तिने मला मोलाची साथ दिली, मला सहकार्य केलं. तसंच आमच्या ग्रा गावच्या सरपंच महोदया तृप माननीय तृप्ती पेडणेकर आणि उपसरपंच प्रमोद ठीक यांनासुद्धा मी आभार मानते. तसेच माझ्या शाळेतले विद्यार्थी व पाचवी, सहावी, सातवी तसेच सर्व विद्यार्थी यांनीसुद्धा मला खूप मोलाची साथ दिली. नासा इस्रो ही स्पर्धा फक्त रत्नागिरी जिल्ह्यासाठी होती आणि तेव्हाच मी माझं ध्येय ठरवलं होतं की या परीक्षेत यायचं. बाकी सर्व अमेरिकेला जातात तर आपण का जाऊ शकत नाही, म्हणून मी अमेरिकेला जायचा हा माझा निश्चित ठाम ठरवला आणि मला तेंडुलकर सरांचं खूप मोलाचं मार्गदर्शन लाभलं आणि मी केंद्रातून पण पहिला क्रमांक, तालुक्यातून पण पहिला क्रमांक, रत्नागिरी तालुक्याच्या यादीतसुद्धा पहिला क्रमांक आणि जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक मिळवला. आणि या उज्ज्वल यशासाठी मला सर्वांची मोलाची साथ लाभली. तसेच माझं एक स्वप्न आहे, ते म्हणजे लहान वयातच बालवैज्ञानिक व्हायचं आणि एक शास्त्रज्ञ होऊन जा दाखवायचं आणि आपल्या देशासाठी एक अशी शास्त्रज्ञ व्हायचं की जी फक्त देशाचाच विचार करत नसेल तर सर्व देशात, अख्ख्या जगातील लोकांचा विचार करत असेल. आणि हे माझं स्वप्न आहे, कारण मी एक भारतीय आहे भारतीय आहे.
नमस्कार, मी तृप्ती पेड स्वप्नील पेडणेकर, सरपंच, ग्रामपंचायत साठरे. माझ्या गावातली तृ कुमारी तृ कुमारी कार्तिकी सदानंद सागवेकर हिची निवड नासा इस्रो या भेटी कार्यक्रमांतर्गत, गगनभरारी कार्यक्रमांतर्गत झाल्या असल्याने मला त्याचा अत्यंत अभिमान आहे. त्याच्या त्या हिच्या उपक्रमाअंतर्गत ती तिच्यासाठी मेहनत घेतले घेण्यात आलेले आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, तसेच ह्या उप्रक उपक्रमाला त्यांना साथ साथ देणारे त्यांचे केंद्रप्रमुख, गटशिक्षण अधिकारी, गटविकास अधिकारी, तसेच हे उपक्रम तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी राबवणारे आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंतसाहेब व उप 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 तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी ह्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.